Hello, I am Deepak. Now I am going to present to you the song He My Bhoomi, He Janma Bhoomi, He Karma Bhoomi, He Amuchi. 1, 2, 3, Start. हि माय भूमिः जन्मभूमिः कर्मभूमिः अमुचि महा वन्दनीयति प्रणप्रिय हि माय मराठी अमुचि हि माय भूमिः जन्मभूमिः कर्मभूमिः अमुचि महा वन्दनीयति प्रणप्रिय हि माय मराठी अमुचि आमचा आहे आमची आहे बोले असमानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची भूमी हि जन्मभूमी हि कर्मभूमी ही, ही, कर्म ही आमची महावंदनीय अति प्राणप्रिय हि माय मराठी आमची राकटदेशा कंखरदेशा दगडा देशा प्रणाम हे श्री महाराष्ट्रदेशा भीमा वर्धा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी एकपनाचे भरती पाणी माटीच्या घागरी योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची ही देव देश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची योध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्यांची देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची ही भूमी सप्तसुरांची रंगांची अष्टकलांची कव्याची शास्त्र विनोदाची ही भूमी साहित्याची महाराष्ट्रभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही यमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी यमुची ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी यमुची थँक्यू यू यू फॉर गिविंग युअर व्हॅल्युएबल